नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भाजपाचे युवा मोर्चाचे नेते रंगनाथ सोळंके यांची मागणी. सतत पावसाने अतिवृष्टी झाल्याने सरसकट नुकसान भरपाई पंचवीस हजार देण्याची मागणी. परभणी जिल्ह्यात गेल्या दोन दिवसाच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकरी वर्गाचे पिकाचे नुकसान होऊन अतिवृष्टी झाली असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई म्हणून पंचवीस हजार अनुदान देण्याची मागणी भाजप युवा मोर्चाचे नेते रंगनाथ सोळंके यांनी केली. सोमवारी दोन सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळाने निवेदन देण्यात आले. या निवेदनावर भाजपाचे युवा मोर्चाचे नेते व नियोजन समितीचे सदस्य रंगनाथ सोळंके, भाजपाचे उपाध्यक्ष शिवाजी बोचरे, पाळोदी गावचे शेतकरी विकास काकडे, गणेश शिंदे, सिद्धेश्वर लोखंडे, दत्तराव तरोटे, लक्ष्मण सुरोशे, माऊली राठोडसह शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
दोन दिवसापासून आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नव्हे मुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातल्या बहुतांश मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन, कापूस, उडीद, मूग खरीपातली सर्व पिकं उद्ध्वस्त झालीत. आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांची आज भेट घेऊन सर्व शेतकरी बांधवांनी भेट घेत त्यांना साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की आता पंचनामाचे सोपस्कार करू नका, सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पंचवीस हजार रुपये अनुदान तातडीनं त्याच्या खात्यावर जमा करण्याची आवश्यकता आहे. कारण हे दिवस सणासुदीचे आहेत आणि अशा अडचणीच्या काळामध्ये सरकार मायबापने आणि जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेऊन केलेली आहे. दोन हजार एकवीसच्या विम्याच्या संदर्भानेही काही पाथरी, मानवत आणि सेलू मंडळातील लाखो शेतकरी सुटलेले आहेत, त्या बाबतही त्या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने आम्हाला काही कागदपत्र दिले दिले तर आम्ही गरज पडली तर कोर्टात जाऊ, याबाबतही माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी आम्ही चर्चा केली, विनंती केली आहे. आणि सरकार मायबापला विनंती आहे की या जिल्ह्यातले दोन हजार एकवीसचे दोन हजार तेवीसचे विम्याचे जे पैसे राहिलेत त्या सर्व शेतकऱ्यांना देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या आत्ताच्या अतिवृष्टीच्या अनुषंगानं या जिल्ह्यातला एकही शेतकरी या मदतीपासून वंचित राहता कामा नये अशी आम्ही आग्रही मागणी करत हेक्टरी पंचवीस हजार अनुदान द्यावं अशी विनंती केलेली आहे. धन्यवाद. बळीराजांना, शेतकरी भावांना बैल पोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दिवस उन्हा पावसाचे असले, संकटाचे असले काय आणि सुखाचे असले काय, कसलाही दिवस असला तरी तो आमचा बळीराजा अतिशय निष्ठेने आणि प्रेमाने ज्याच्यासोबत संसार करतो त्या बळीराजाला या ठि-, त्या बैलांना या ठिकाणी त्याची पूजा विधिवत करत असतो. त्यामुळे दरवर्षी हा येणारा सण शेतकऱ्यावर कितीही संकट असलं तर तो अतिशय आनंदानं साजरा करत असतो. त्यामुळं या सर्व बळीराजाला मी आज या ठिकाणी आजच्या बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की आलेलं हे अतिवृष्टीचं संकट टळून सरकार मायबापला दया होऊन या प्रत्येक शेतकऱ्याला मदत सरकार करेल अशी आशा व्यक्त करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.